हा आमचा सुबोध आणि हा आमचा मनू. मनू कुठे गेला रे? हा बा मनू आता छान बॉल खेळतोय, तो बॅट बॉल खेळतोय. ये आला आला. हा आमचा मनू आणि सुबोध असे दोघं जण बॅट बॉल खेळत आहेत इथं. छान जागा आहे त्यांना खेळायला. एक मोठा बोका आणि एक छोटा बोका. फायनली सुबोध आउट झालाय ना? ये आउट. इथं समोर येऊन अपील कर, चल इथे येऊन अपील कर. फायनली सुबोध आउट केलाय म्हणून. ये आउट. असं मागून कुठे अपील करतात का? दादा, गेट ओपन कर. आली आली. आमच्या मम्माला काही गाडी चालवता येत नाही ना, तिला डायरेक्शन दाखवू राहिला तो. हात द्या.
यार इले फनी मम्मी.
बस बस, आता घे मला. एक सेकंड, मी मार्किंग करून घेतो.
शनिवारी संध्याकाळी आम्ही सर्वजण सोनगावला आलो होतो घरी. आम्हाला दुसऱ्या दिवशी नागलीचे पापड बनवायचे होते ना, मग आदल्या दिवशी ते नागली वगैरे दळून आणायचं होतं. म्हणून मग दीपाली आणि नानी दोघी पण सायखेडा जाऊन ते दळून आणलं होतं. थोडेसे नागली ओलसरच राहिल्या होत्या, म्हणून मग दोनदा त्या गिरणीत जाऊन त्यांनी दळून आणलं आणि कोंडा पण थोडा जास्तच पडला होता. नागली दळून आणल्यानंतर आहे ना, लगेचच त्याचा कोंडा काढून घ्यावा लागतो, नाहीतर मग त्या पिठाला त्याची ताम चढते आणि पापड्यांचा कलर आहे ना तो चेंज होतो. म्हणून मग आणल्या आणल्या लगेचच आमच्या नाणी ते चाळायला बसल्या होत्या.
घे आता मी चालते. घे, वडण्याची बाहेर कर.
शनिवारी आम्हाला सोनगावला पोचायला जवळपास 8 वाजले होते आणि आम्हाला तिथं पोचेपर्यंत दोघींची बऱ्यापैकी तयारी झालेली होती. नागली दळायलाही दोघीजणी जाऊन आल्या. त्यानंतर दीपालीचा स्वयंपाक पण झालेला होता आम्हाला जाईपर्यंत. मग आम्ही गेल्यानंतर नागली वगैरे थोडीशी चाळून घेतले आणि बाकीची मग तयारी केली थोडीफार. आणि सगळेजण एकत्र आले ना की खूप छान वाटतं. आम्हाला 2 दिवस खूप मजा आली.
तुला पण घेते मी.
मी केले ना, कोंडा पण गेला त्याच्यात.
काय?
मला मेहंदी लावायची केसांना. तू भिजवली कधी मेहंदी? मी म्हटलं नाणी भिजवली का?
माझा एक दिवस जाळ कोंडा येतोय का जास्त? नाही ना?
नाही, असंच राहतं. नाही तर मग थांबा, यायची गाडी येईपर्यंत कुठे गाडी बाहेर काढायची. यायची गाडी येईलच ना 5 मिनिटात, मग तीच घेऊन जा. ऐका ना, मग ते दुसरी बी आणता येतील का? काय माझी कुठं असते कुठं नाही.
तुझे
मग गावातल्या आमच्या घरून त्या दोघांना पातेलं ते पण आणायचं होतं.
आणा ना ते.
पातेलं, घोट्या वगैरे असं आणायचं होतं. मग ते दोघंजणं गावात गेले आणि तिकडनं मग पातेलं ते घेऊन आले. थोडी तयारी आदल्या दिवशीच करावी लागते ती सगळी. आम्ही रात्रीचं सगळं आवरून लवकर झोपलं, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला सगळी तयारी करायची होती. गुड मॉर्निंग, हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creationमध्ये. आज आपण भेटतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज मी आली आहे सोनगावला आणि आज आम्हाला काय करायचं आहे ते बघूया आपण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. मी तोपर्यंत तुम्हाला सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू जो आहे ना तो दाखवते. आता वाजलेत 6. चला तर मग बघूया आपण काय आहे ते. हा आमचा सोनगावचा व्ह्यू. सकाळचा सूर्योदय किती छान आहे.
गावाकडे ना हे सगळं बघण्याची खूप मजा असते. सकाळचं एवढं प्रसन्न शांत, त्यानंतर सर्व पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतात, सगळे किलबिल असते चिमण्यांची वगैरे. खूप छान वाटत होतं हे सकाळचं मॉर्निंग व्ह्यू बघून. आणि ते तिकडं गाव आहे, मंदिर आहे तिकडं. सकाळी खूप शांतता आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा, आम्ही आज नागलीचे पापड करतोय, तर त्याच्यासाठी आमची तयारी सुरू झाली आहे. Thank you. पेपरवाला पेपर घेऊन आला. चला बघूया म्हटलं पहिल्या पेजवर काय आहे ते. मग आहे ना, कधीपासून नाही आहे लाईट तुमच्याकडं? हा का? मग एक फेज असेल बहुतेक, सिंगल फेजवर 8 वाजता येईल ना. हे आजचं सोनगावचं क्लायमेट. थोडेसे ढग आले, कदाचित 3 नंतर होऊ शकतो पाऊस.
Good morning. ये इकडं समोर. आणि चाललंय दूध आणायला. सकाळी सकाळी ना प्रत्येकाच्याच कामांची धावपळ असते. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात बिझी असतो. आणि ह्या चिमण्या बघा रोज सकाळी अंगणात येतात आणि सासूबाई त्यांना रोज धान्य वगैरे टाकत असतात. त्यांच्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि ही एक चिमणी आहे ना रोज सकाळी येते आणि प्रत्येक काचेला आणि ती टिकटिक करत असते. फार छान वाटतं ते. खरं तर निसर्गाची कमालच आहे. वरचा पाऊस जेव्हा पडतो ना तेव्हा सगळ्या झाडांना खूप प्रसन्न वाटतं आणि खूप तेज पण येतं. आणि हे सगळं गार्डन आहे ना गेल्या मागच्या आठवड्यापासून एवढं प्रसन्न आणि खूप असं तेजदार दिसायला लागलं आहे.
नानी, गुलाबी चप्पल हो. ती वर राहिली.
आम्हाला आज सकाळी नागलीचे पापड करायचे होते ना, मग त्याच्यासाठी घाट वगैरे घ्यायचं होतं सकाळी. मग त्याची सर्व तयारी चालू होती. नाणींनी दगडाची चूल वगैरे मांडली होती. आमच्या बंगल्याचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन जे आहे ना ते म्हणजे आमचं तुळशी वृंदावन आहे. खूप सुंदर आहे ते. पुढचा व्हिडिओ पण खूप सुंदर आहे बघण्यासारखा, तोही नक्की बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.